नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय आणि त्याचे प्रकार आणि त्याची व्याख्या, वैशिष्ट्य वगैरे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, क्रियापदाची जी व्याख्या आहे ती बघा. क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. अशी क्रियापदाची व्याख्या आहे. तर परत एकदा बघा, क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. आता लक्षणे काय आहेत, तर पहिलंच लक्षण दिलंय या ठिकाणी, क्रियाविशेषणे ही क्रियेचे विशेषणे असून ती क्रियेसंबंधी माहिती सांगते. कशाविषयी, तर क्रियेविषयी माहिती सांगतं. त्यानंतरचं लक्षण दिलंय, क्रिया केव्हा, कोठे, कशी, किती वेळा, किती प्रमाणात घडली याची माहिती क्रियाविशेषातून क्रियाविशेषणातूनच मिळते. त्यानंतर काय सांगितलंय, क्रिया केव्हा घडले, कशी घडली, किती प्रमाणात घडली याची माहिती आपल्याला कशातून समजते, तर क्रियाविशेषणातूनच मिळते. काही क्रियाविशेषणे विकारी तर काही अविकारी असतात, काही विकारी असतात, काही अविकारी असतात. त्यानंतर नामे, सर्वनामे, विशेषणे, अव्यय यांना प्रत्यय जोडून क्रियाविशेषण प्रमाणे वापरता येतात. आता यातील फरक आहे, क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय आणि क्रियाविशेषण म्हणजे काय यातला फरक. आता क्रियाविशेषण म्हणजे काय, क्रियाविशेषण कर्त्याचे लिंग, वचन, पुरुषानुसार बदलते, तसेच त्यांना विभक्ती प्रत्यय लागू शकतात. तर इथं उदाहरण दिलंय, तो चांगला खेळतो, ती चांगली खेळते, ते चांगले खेळतात, तू चांगला खेळतो. म्हणजे हे लास्टचे जे वर्ड्स आहेत ते विभक्ती प्रत्यय आहे. तो तिकडून गेला, डून म्हणजे ही विभक्ती प्रत्यय लागलेले आहे. त्यानंतर क्रियाविशेषण अव्यय, क्रियाविशेषण अव्यय मात्र कर्त्याचे लिंग, क्रियाविशेषणमध्ये काय, कर्त्याचे लिंग, वचन व पुरुषानुसार बदलते, तर क्रियाविशेषण अव्यय मात्र कर्त्याचे लिंग, वचन, पुरुषानुसार बदलत नाही. आता याचं विधारण उदाहरण दिलंय, तो हळू चालतो, ती खेळू हळू चालते, ती हळू चालतात, तू हळू चालतोस. आता क्रियाविशेषण अव्ययाचे खाली दोन गटात विभागणी होते व आठ प्रकार मानले जातात. तर लक्षात आता बघा, क्रियाविशेषण अव्यय जे आहे त्याचे दोन गटात विभागणी होते व आठ प्रकार मांडले जातात. तर बघा, दोन गट कोणते? तर बघा, पहिला गट आहे अर्थावरून पडणारे प्रकार आणि दुसरा गट आहे स्वरूपावरून पडणारे प्रकार. एक आहे अर्थावरून पडणारे प्रकार, लक्षात ठेवायचे, दोन गट पडतात, एक अर्थावरून आणि दुसरं स्वरूपावरून. आता याच्यामध्ये सुद्धा प्रकार आहेत, कालवाचक, स्थलवाचक, रीतिवाचक, परिणामवाचक, प्रश्न प्रश्नार्थक आणि निषेधार्थक. आणि याच्यामध्ये फक्त दोनच आहेत, तर सिद्ध क्रियाविशेषण अव्यय आणि साधित क्रियाविशेषण अव्यय. आणि त्याच्यामध्ये आहे अ आणि ब प्रत्ययसहित क्रियाविशेषण अव्यय आणि सामासिक क्रियाविशेषण अव्यय. आता याचे जे प्रकार आहेत, अर्थावरून पडणारे प्रकार म्हणजे कालवाचक, स्थलवाचक, रीतिवाचक, परिणामवाचक, प्रश्नार्थक, निषेधार्थक, म्हणजे असे सहा प्रकार आहेत. त्याच्यामध्ये परत प्रकार आहेत. तर आपण सगळ्याची सविस्तर थोडक्यात माहिती पटपट पटपट घेणार आहोत. तर बघा, अर्थावरून प्रकार. आता अर्थावरून पडणारे प्रकार म्हणजे हे गट पहिला आहे. तर बघा, त्याच्यामध्ये कालदर्शक किंवा क्षणवाचक. आता क्रिया कुठे घडली, आपण लास्ट टाइमलाच बघितलं क्रिया कुठं घडली याची वेळ दर्शवण्यासाठी क्रियाविशेषणाला कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. तर बघा, या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे. तर आधी, आता, सध्या, तूर्त, हल्ली, सांप्रात, उद्या, परवा, लगेच, केव्हा, जेव्हा, पूर्वी, मागे, रात्री, दिवस, अवकाळी, एरवाळी, इतक्यात, प्रथम, अगोदर इत्यादी कालदर्शकमध्ये येतं. लक्षात ठेवायचे, फक्त वर्ड लक्षात ठेवायचे. आधी, आता, सध्या, तूर्त, हल्ली, सांप्रात, उद्या, परवा, लगेच, केव्हा, जेव्हा, पूर्वी, मागे, रात्री, दिवसा, अवकाळी, एरवाळी, इतक्यात, प्रथम, अगोदर हे शब्द लक्षात ठेवायचे. हे येतात कालदर्शकमध्ये. आणि दुसरा आहे सातत्यदर्शक. सातत्यदर्शक त्यालाच म्हणतात, पुढे त्याला पण इन ब्रॅकेट्समध्ये दिलंय बघा, अवधिवाचक म्हणतात त्याला, अवधिवाचक. आता सातत्यदर्शक म्हणजे काय? अखंड क्रिया दर्शवणारा कालवाचक शब्दांना सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. उदाहरण, नित्य, सदा, सर्वदा, नेहमी, दिवसभर, आजकाल, सर्वकाळ, सदोदित, हमेशा इत्यादी. पाऊस सतत कोसळत होता, सातत्य आहेत. दिवसभर ऊन रणरणत होतं, सातत्य आहे, दिवसभर आहे. सुसंगती सदा घडो, हे सुद्धा सातत्यदर्शक मध्ये येतं. त्यानंतर आवृत्तीदर्शक म्हणजे काय? आता आवृत्तीदर्शकमध्ये तर कोणते कोणते वर्ड्स येतात आवृत्तीदर्शकमध्ये? तर बघा, या ठिकाणी पौन पुन्हा वाचक, घटनेची पुनरावृत्ती दर्शवणाऱ्या शब्दांना आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. उदाहरण, फिरून, वारंवार, दररोज.
पुन्हा पुन्हा, सालोसाल, क्षणोक्षणी, दरसाल, चार वेळा इत्यादी. फिरून तुम्ही तोच मुद्दा उपस्थित करत आहात. आई दररोज मंदिरात जाते. आता स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय, तर क्रियेचे स्थळ ठिकाण दर्शवणाऱ्या शब्दाला स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. खालील दोन प्रकार पडतात त्याचे, स्थितिदर्शक आणि गतिदर्शक. तर बघा, स्थितिदर्शक म्हणजे काय, तर अशा वाक्यातील क्रियापद शक्यतो स्थितिदर्शक असते. उदाहरण येथे, तेथे, जेथे, वर, खाली, कोठे, मध्ये, अलीकडे, पलीकडे, मागे, पुढे, जिकडे, तिकडे, सभोवारी. आता पलीकडे एक चिंचेचं झाड आहे. उदाहरण बघा, पतंग वर आहे, तो खाली बसला. गतिदर्शक म्हणजे काय, तर अशा वाक्यातील क्रियापद शक्यतो हालचालदर्शक असते. उदाहरण इकडून तिकडे, मागून पुढून, वरून खालून, लांब दूर. जंगलातून जाताना पुढून वाघ आला, घरी जाताना इकडून ये, साप पाहून मधू दूर पळाला, अशा प्रकारे. त्यानंतर रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय, वाक्यातील क्रिया कशी को कशी घडते किंवा क्रियेची रीत दर्शवणाऱ्या क्रियाविशेषणाला क्रियाविशेषणांना रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. याचे खालील तीन प्रकार पडतात. आता रीतिवाचकचे पण तीन प्रकार पडतात. तर एक आहे प्रकारदर्शक आणि दुसरा आहे अनुकरण दर्शक आणि तिसरा आहे निश्चयदर्शक प्रकर्ष प्रकर्षवाचक. तर बघा, अनु काय प्रकारदर्शक. आता रीतिवाचकचे तीन जे प्रकार आहेत त्याच्यामध्ये एक आहे जलद, हळू, सावकाश, तेवी, जेवी, मुद्दाम, आपोआप, फुकट, व्यर्थ, उगीच, जसे, कसे, तसे, असे. तो जलद धावला, पैसे फुकट गेले, कप आपोआप फुटला, अशा प्रकारे. अनुकरणदर्शकमध्ये काय येतं, तर या प्रकारे शब्दाने पुनरावृत्ती होते किंवा त्यांना कर, कर, दिशी, दिनी असे प्रत्यय जोड जोडले जातात. झटपट, झटकन, पटकन, पटकन, बदाबद, चमचम, धपाधप, उवटवट, खळखळ, पटदिशी. तर या ठिकाणी एक्झाम्पल दिले, मला पाहून तो झटकन गेला, पाणी खळखळ वाहते, तो बदाबद आपटला. निश्चयदर्शक प्र प्रकर्षवाचक, खचित, खरोखर, नक्की, खुशाल, नि निखालास, निश्चित व खात्री देणारे शब्द. वचन दिल्याप्रमाणे तो खरोखर आहे. खचितच तो खोटे बोलतोय, तू खुशाल घरी जा.